THE NEWS LINE, अचूक वेधक.
कराड नगर परिषदेचे जलनिस्सारण अभियंता व उपक्रमशील अधिकारी म्हणून ओळख असणारे अशोक रंगराव पवार उर्फ ए.आर. पवार यांचा आज 31 जुलै 2024 रोजी सेवानिवृत्तीचा कार्यक्रम संपन्न झाला. कराड नगर परिषदेच्या सभागृहात या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. पवार यांनी कराड नगर परिषदेच्या अभियंता म्हणून 1987 साली नोकरीचा शुभारंभ केला. आतापर्यंत त्यांनी बांधकाम, पाणीपुरवठा, जलनिस्सारण व आरोग्य या विभागात आपल्या कामाचा ठसा उमटवला. सध्या शहरात सुरू असलेल्या बालचित्रपट महोत्सव त्यांच्या संकल्पनेचाच भाग आहे. कराड शहराला स्वच्छ सर्वेक्षणामध्ये देशपातळीवर पहिला क्रमांक मिळाला. गेली 5 वर्ष शहराने स्वच्छतेत सातत्य ठेवले. यामागे ए.आर. पवार यांचे परिश्रम आहेत. कराड शहर प्लॅस्टिक मुक्त करण्याची चळवळ शासनाने प्लॅस्टिकवर बंदी घालण्यापूर्वी कराड शहरात सुरू होती. याचे श्रेय एन्व्हायरो फ्रेंड्स नेचर क्लब व अभियंता ए.आर. पवार यांना जाते. आज 31 जुलै रोजी त्यांच्या सेवानिवृत्तीचा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी प्रांताधिकारी अतुल म्हेत्रे, माजी उपनगराध्यक्ष सुभाषराव पाटील, राजेंद्रसिंह यादव यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन माणिक बनकर यांनी केले. कार्यक्रमाला नगरपरिषदेचे माजी नगरसेवक, नगराध्यक्षा, ठेकेदार, अधिकारी व कर्मचारी यांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती. The news लाईनसाठी अमोल टकलेसह प्रमोद तोडकर, कराड.
पवार साहेबांच्या निवृत्ती सोहळ्याच्या निमित्तानं बोलताना सर्वप्रथम संयोजकांनी मला संधी दिल्याबद्दल मी संयोजकांच्या प्रती आवर्जून कृतज्ञता व्यक्त करतो. विजय दिवस समारोह समिती, एन्व्हायरो फ्रेंड्स नेचर क्लब कराड, उद्यान ग्रुप कराड आणि अंधश्रद्धा निर्मूलन समिती या चार संस्थांचा प्रातिनिधिक म्हणून मी आपल्यासमोर उभा आहे. याच्यासाठी केला होता अट्टहास, शेवटचा दिन गोड व्हावा. आयुष्याच्या प्रवासामध्ये आपण ज्या संस्थेमध्ये कार्यरत असतो त्या संस्थेच्या पदून बाहेर पडताना आपल्याविषयी भले चांगलं कोणी बोललं नाही तरी चालेल, पण किमान वाईट म्हणणार नाही याचं पथ्य पाळणारी जी काही मर्यादित माणसं असतात.
मला पवारसाहेबांचं, मी 88 सालापासून इथं आलो, पवारसाहेब 87 साली आले आणि त्यांच्या संग मला काम करण्याचा एक मौका मिळाला. आणि PD साहेब असताना त्यांच्या कारकिर्दीत थोडंसं आम्हाला म्हणजे शिकायला मिळालं. त्यानंतर PD साहेबांच्या कारकिर्दीमध्ये जी कामं झाली आहेत, जवळजवळ डेलीचे 3,500 चेंबर आणि 87 किलोमीटर पाईपलाईन, हे सगळं साफ करणं त्यांनी काम करून गेले, पण ते सांभाळणं फार अवघड. तर ती पवारसाहेबांच्या अंडर आम्ही ते आत्तापर्यंत सांभाळलं. तिथून पुढं आपणाला ते सांभाळणं गरजेचं आहे, त्यासाठी मार्गदर्शक आपणाला हवं आहे. तर हे नुसतं आपण धुवून पुसून ठेवायचं एवढंच काम ठेवलं साहेबांनी. त्याच्यासाठी साहेबांनी आम्ही सहकार्य केलं की नाही. इथनं पुढं काय करायचं ते आता तुम्ही सगळ्यांनी ठरवायचं.
ऑफिसमधनं घरी जायला तर साहेब म्हणायचे, घरी जाऊ नका, बसा. मला नगरसेवकांचे फोन येते, गावातल्या नागरिकांचे फोन येते, काम झालं पाहिजे, हे काम झाल्याशिवाय जायचं नाही. आम्ही तिथं बसून राहायचो, काम राहायचं. सुट्टी दिवशी शनिवार असू दे, रविवार असू दे, आम्ही काम, साहेब म्हणले फक्त कुठं नाही भेटले तर ऑफिसमध्ये भेटणार. सारखे कामाविषयी त्याचं दुसरं ध्येय नव्हतं. त्यामुळे त्यांनी आपण स्वच्छ सर्वेक्षण असू दे, माझी वसुंधरा असू दे, ह्यात अभियानामध्ये आपल्याला देश पातळीवर आणि महाराष्ट्रात बक्षीस मिळालेलं आहे. आपले कराडचे छत्रपती शिवाजी स्टेडियम आता उल्लेखनीय आहे. ह्याचे आंतरराष्ट्रीय खेळाडू निर्माण झालेले आहेत. आपल्या महाराष्ट्रात, महाराष्ट्राबाहेर खेळाडू जात आहेत. कराडमध्ये स्वच्छ सर्वेक्षण झाल्यामुळे आपण कराडमधले 35-36 टॉयलेट आहेत, ते सगळे स्वच्छ केले आहेत, हायटेक केलेले आहेत. त्यानंतर आपण ड्रेनेजची स्कीम कराडमध्ये राबवली पवारसाहेबांच्या अंडर, ते पण चांगले झाले. बायोगॅस प्रकल्प असू दे आणि बांधकाम विभागात बी त्यांनी चांगलं काम केले, आरोग्य विभाग प्रमुख असताना बी त्यांनी चांगलं काम केले. असे आमचे लाडके साहेब सकाळी मला म्हणले, तारळेकर मी रिटायर जरी झालो, उद्या फोन केला तर मी येणार.
आहे की त्यांना नगरपालिकेबद्दल एक वेगळी आत्मीयता होती आणि आज सुद्धा आहे. त्यामुळे परवा जेव्हा पाण्याचा प्रश्न आला तेव्हा हे सगळे पळत त्या चिखलामध्ये हे लोक आले होते. मला एक विनंती करायची आहे, आताचे जे नवीन लोक इथं कामाला येत आहेत, तर अशीच आत्मीयता तुम्ही सुद्धा नगरपालिकेबद्दल आणि ह्या गावाबद्दल जर बाळगली तर मला वाटतं ह्या शहराचं खूप चांगलं कल्याण होईल.
आज हा त्यांच्यावरती प्रेम करणारा, त्यांच्याशी स्नेह असणारा इतका मोठ्या प्रमाणात भरलेला हा सगळा एकंदर जनसंपर्क त्यांचा बघितला, जनसमुदाय बघितला तर पवारसाहेब ही तुमच्या प्रेमाची खरं तर पावती. खरं तर मला PD साहेबांचं एक वाक्य आठवतं. PD साहेब जेव्हा दवाखान्याच्या कुठे उद्घाटनाला गेले की म्हणायचे की मला दवाखान्याच्या उद्घाटनाला काय बोलू कळायचं नाही, शुभेच्छा कशा द्यायच्या, व दवाखाना चांगला चालू दे का चांगला चालू नये. तशीच अवस्था आमच्यासारखीची तुमच्या ह्या रिटायरमेंटच्या कार्यक्रमाला शुभेच्छा देताना होते. कारण आयुष्यामध्ये 1987 पासून तुम्ही उणीपुरी 37 वर्ष म्हणजे आयुष्यातला 60% जास्त काळ या पालिकेमध्ये, या वास्तूमध्ये घालवला. आज त्यानंतर मात्र आज चांगली सेवा करून तुम्ही रिटायर होत असताना तुम्हाला चांगलं काम केल्यामुळे शुभेच्छा द्यायच्या पुढच्या वाटचालीसाठी या शुभेच्छा देण्यासाठी म्हणून आज या ठिकाणी मी उभा आहे.
त्यातल्या प्रत्येक माणसानं वेगवेगळ्या कामासाठी त्यांच्याकडे गेल्यानंतर ए.आर. पवार काय आहेत हे सुद्धा त्यांना समजलेलं आहे. एक अतिशय चांगलं निगर्वी व्यक्तिमत्व नगरपालिकेला लाभलं. असेच अधिकारी लाभले तर संस्था नावारूपाला येतात, देश पातळीवर जातात. पवार साहेबांचे बऱ्याच जणांनी गुण सांगितले, पण मला पवार साहेबांचा आता सत्कार <clears throat> जे मागच्या काही काळामध्ये बनकरांचा सत्कार झाला, कामगार, अधिकारी, नगरसेवक या प्रत्येकाची क्षमता ओळखून त्याच्याकडनं काम करून घेतलं. अधिकारी असतोच, अधिकाऱ्याचं ऐकावं लागतंच, परंतु आपल्या हाताखालच्या लोकांच्या क्षमतांना वाव देऊन त्यांना प्रोत्साहित करून त्यांच्याकडनं काम. आता मला सांगा, वसुंधरामध्ये बक्षीस मिळालं, ते कुठल्या बॉडीचं किंवा नगरसेवकांचं, अधिकाऱ्यांचं किंवा सगळ्यांचं मिळून हे कष्ट आहे.
या गावात ऑगस्ट 87 साली रुजू झालो आणि स्वर्गीय यशवंतरावजी चव्हाण साहेब यांच्या या गावात काम करण्याची, त्यांच्या कर्मभूमीमध्ये काम करण्याची मला संधी मिळाली. ही खरोखर मला एक फार मोठं भाग्य आहे. कुठं भादोले, कुठं कराड, एवढ्या 50-55 किलोमीटर अंतरावर मी येऊन या कर्मभूमीमध्ये, चव्हाण साहेबांच्या कर्मभूमीमध्ये काम करण्याची संधी मिळाली, खरोखर एक भाग्य आहे. मी ऑगस्ट 87 साली आलो. आम्ही सर्व आमचे MH Patil असतील, दीक्षित साहेब असतील, भादासाहेब असतील, रैना MS Pawar, हे सर्व आम्ही एकत्र आलो. आदरणीय साहेबांच्या, PD साहेबांनी आम्हाला या नगरपालिकेत सामावून घेतलं आणि कामाला सुरुवात झाली. आमचे प्रथम बांधकाममध्ये अपॉइंटमेंट झाली. आमचे बांधकाम विभागाचे प्रमुख माननीय त्या तत्कालीन नगराभियंता माननीय श्री मुल्ला साहेब यांच्या हाताखाली आम्ही IUDP या प्रोजेक्टवर आलो, इंटिग्रेटेड अर्बन डेव्हलपमेंट प्रोजेक्ट. साहेबांनी, मुल्ला साहेबांनी वेगवेगळ्या आम्हाला साईट्स दिल्या, त्याप्रमाणे आम्ही ते काम केलं. आमच्या हातून, आमच्या, मी ह्यासाठी म्हणतो की आमचे सर्व सहकारी मित्र आमच्या हातून त्यावेळी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली IUDPच्या मोठमोठ्या इमारती उभ्या राहिल्या. आजही त्या दिमागात उभ्या आहेत आणि त्याच्यावर अजूनही मजले आपण बांधतोय. ही त्या कामाची क्वालिटी.
THE NEWS LINE, अचूक वेधक.